सून म्हणजे आपल्या कन्येच्या स्वरूपासारखी असते. लक्ष करा बरं का, सून म्हणजे ही आपली एक कन्याच असते. मी तुझा स्वीकार करत असताना एक म्हणजे कन्या म्हणूनही स्वीकार करतो, नवे नवे माझा असणारा जो मुलगा आहे त्या मुलाची पत्नी म्हणून मी तुझा असणारा स्वीकार करील, पण माझ्या बाबतीमध्ये तुझ्या पत्नीच्या स्वरूपामध्ये मात्र स्वीकार करणार नाही. कालांतरानं त्या प्रतीपचा असणारा विवाह झाला आणि विवाह झाल्याच्यानंतर त्यांच्या पोटी जो मुलगा जन्माला आला त्याचं नाव आहे शंतनू. नाव लक्षात ठेवा, त्या नावाचा आणखी दुसरा एक भाग असा सांगितलेला आहे, शांतनू किंवा शंतनू. आता या नावाचा विग्रह जर करायचा म्हटलं तर पहिला शब्द आहे शान. नाव लिहित असताना बरं का, शान म्हणजे शांत आणि तनू म्हणजे शरीर. किती सुंदर वर्णन आहे पहा. त्यांचं एक वर्णन असं आहे, शंतनू म्हणायच्या राजानं जर एखाद्या माणसाच्या शरीराला जर स्पर्श केला, शंतनू म्हणायच्या राजानं, त्याचा कुठला जरी रोग असेल आणि त्यानं जर असा शरीरावरून जर असा हात जर फिरवला तर दुसऱ्या माणसाचं शरीर असं शांत व्हायचं. लक्षात आलं का नाही? उदाहरणार्थ आपल्याला उष्णता आहे, आपले गुडघे दुखत आहेत, कंबर दुखत आहे, आपल्याला आजार आहे आणि शंतनू राजानं आपल्या शरीरावरून जर हात जर फिरवला तर आपलं तेवढं शरीर त्या ठिकाणी शांत होत होतं. तो जर शंतनू राजा जर असता तर डॉक्टरकडे जाण्याची आपल्याला गरज पडली नसते. एवढंच नाही, महान असणारा तो शंतनू राजा आणि त्या शंतनू राजाच्या बाबतीमध्ये जन्म झाल्याच्या नंतर राजा असणारा तो लहानाचा मोठा झाला. अरण्यामध्ये शिकार करण्याकरता असणारा तो गेला आणि शिकार करण्याकरता गेल्याच्या नंतर शिकार करत असताना गंगा माता असणारी अवतीर्ण झाली स्त्रीच्या स्वरूपामध्ये. स्त्रीच्या स्वरूपामध्ये गंगा माता अवतीर्ण झाली आणि अवतीर्ण झाल्याच्या नंतर गंगा मातेनं बोलण्याकरता सुरुवात केली, महाराज तुमच्यासोबत मला असणारा विवाह करायचा आहे. राजानं सांगितलं, मी पण तुमच्यासोबत विवाह करण्याकरता तयार आहे, तुमची काही आट असेल तर सांगा. त्यावेळेला त्या गंगा मातेनं अट सांगितलेली आहे आपली स्वतःची. राजा शंतनू, आपल्या दोघाचा विवाह झाल्याच्या नंतर माझ्या काही अटी आहेत, लक्षात ठेवा. माझ्या मनाच्या विरुद्ध तुम्हाला कधी सुद्धा आचरण करता येणार नाही आणि मी जसं सांगेल तुम्हाला तसंच ऐकावं लागेल. आता ही साधी अट नाही बरं का. त्यावेळेस त्या शंतनू म्हणायच्या राजानं सांगितलं, काही हरकत नाही, तुम्ही सांगायचं आणि मी असणार ऐकायचं. गंगेनं सांगितलं, ज्या दिवशी तुम्ही माझं ऐकणार नाहीत त्या दिवशी मी मात्र तुमच्याजवळ थांबणार नाही, मी मात्र असणारी स्वर्ग लोकाला निघून जाणार. त्या दोघांचा असणारा विवाह झाला. राजा शांतनूचा आणि गंगा मातेचा असणारा विवाह झाला. दोघांचा विवाह झाल्याच्या नंतर कालांतरानं त्यांच्या पोटी एक मुलगा जन्माला आला. मुलगा जन्माला आल्याच्या नंतर दोघांचं असं ठरलेलं होतं, गंगा मातेनं कुठलं जरी कार्य केलं तर त्याला विरोध मात्र शंतनूनं करायचा नाही. लेकरू जन्माला आल्याबरोबर त्या गंगा मातेनं काय केलं, हातामध्ये लेकरू घेतलं आणि गंगेच्या पाण्यामध्ये नेऊन त्याला मारून टाकलं. किती कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे ज्या लेकराचा जन्म झाल्याबरोबर आईनं पालन पोषण करायला पाहिजे, पण पालन पोषण केलं नाही, उलट जन्म झाल्याबरोबर त्याला पाण्यामध्ये बुडवलं आणि त्याला ठार करून टाकलं. तुकोबारायांचे काही प्रमाण आहेत. माये मोकलिले कोठे जावे बाळे. ऐका बरं का, आईनं जर लेकराचा त्याग केला तर लेकरू वाचूच शकत नाही. माये मोकलिले कोठे जावे बाळे. त्याला दुसरे एक प्रमाण सांगतो. माता कापी गळा आणि तेथे कोण राखी बाळा. लेकरू रडत रडत आईकडे आलं, आईला राग आला आणि आईनंच लेकराचा गळा कापला. तिथं कोण त्याची कीव करणार आहे? आई सगळ्यात जास्त जर प्रेम कुणावर करत असेल तर आई सगळ्यात जास्त प्रेम लेकरावर करते. लेकुराचे हित आणि वाहे माऊलीचे चित्त. याच्या पुढे सांगू, बाहेरच्या लोकांना एखाद्या वेळेस अपंग लेकरू आवडायचं नाही, लक्ष करा बरं का, बाहेरच्या लोकांना. पण अपंग लेकरू सुद्धा या आईला आवडतं. चांगलं लेकरू पण आईला आवडतं आणि वाईट लेकरू सुद्धा असणार आईला आवडतं. जैसे तैसे बाळ मातेसी आवडे आणि बोलता बोबडे शब्द गोड. महाराज, आईच्या बाबतीमध्ये जर वर्णन करायचं म्हटलं ना, माईला सोडून किंवा आईला सोडून ते लेकरू एक क्षणभर सुद्धा राहू शकत नाही. बस इतकं असणारं ते जिव्हाळ्याचं असणारं नातं, प्रेमाचं असणारं नातं. पण इथं काय केलं गंगा मातेनं, लेकराला जन्म दिल्याबरोबर लेकरू उचलून पाण्यामध्ये नेऊन बुडवलं आणि ठार करून टाकलं. हे प्रत्यक्ष डोळ्यानं त्या शंतनू म्हणायच्या राजानं बघितलं. पण दोघांमध्ये काय ठरलं होतं, एक शब्द सुद्धा असणारा बोलायचा नाही, अजिबात बोलायचा नाही. आता सुद्धा काही माणसं बाहेर कितीही बोलतील, घरी बोलतात का? घरी नाही, अजिबात नाही. घरी जर बोलायचं म्हटलं तर उपाशीच मेला बरं का. घरी अजिबात बोलायचं नाही. हा, एक क्रमांकाचं लेकरू गंगा मातेनं पाण्यामध्ये बुडवून मारलं, दुसऱ्या क्रमांकाला दुसरं लेकरू जन्माला आलं. जन्माला आल्याच्यानंतर परत गंगेनं काय केलं, ते लेकरू उचललं आणि पाण्यामध्ये नेऊन बुडवलं. तरी राजाने एक शब्द सुद्धा बोलला नाही. राजाला दुःख होऊ लागलं. आता काही ठिकाणी वर्णन असं आहे की बोका असतो का नाही, बोका, बोका काय करतो माहिती का? आपल्या पिलांना जिवंत ठेवत नाही. कशाकरता ठेवत नाही? त्याचं कारण असं आहे, त्याला भीती अशी आहे, जर एवढ्या पिलामध्ये जर एखादा बोका निघाला, त्यानं जर माझ्या विरोधामध्ये जर फॉर्म भरला तर तो बोका मला मारून टाकेल. पण हा बोका काय करतो माहिती का? त्याला मारून टाकतो लहानपणीच, मोठा होऊच देत नाही. पण आई काय करते माहिती का? पिलाला जिथं जन्म देते का नाही, एका ठिकाणी पिलाला ठेवत नाही बरं का ते, हा अजिबात ठेवत नाही. आज या बंगल्यात तर उद्याच्याला दुसऱ्या बंगल्यात, तर परवा दिवशी तिसऱ्याच बंगल्यामध्ये. अहो किती प्रेमाचं नातं. विचार करा, ज्या दातानं अन्न खाते, ज्या दातानं भाकरी खाते, त्याच दातानं आपलं पिल्लू उचलते. पण त्याला कधी जखम झाली तुम्ही बघितली का? अजिबात नाही. तिला काही हात नाही किंवा काही नाही, असं तोंडामध्ये धरते पिल्लाला आणि दुसरीकडे नेऊन ठेवते. दुसऱ्या क्रमांकाला लेकरू जन्माला आल्याच्या नंतर त्या गंगा मातेनं परत पाण्यामध्ये नेऊन असताना बुडवून ठार केलं. तिसऱ्या क्रमांकालाही तसंच, असं एक आणि दोन नाही, 7 लेकरं त्या गंगा मातेनं असणारे ठार करून टाकले. 7 लेकरं ठार केल्याच्या नंतर 8व्या वेळेला मुलाला जन्म दिल्याच्या नंतर गंगा माता परत बुडवण्याकरता जाऊ लागली. त्यावेळेस राजानं सांगितलं, बस झालं आता, आता मात्र या लेकराला मात्र मी मारू देणार नाही. तेवढ्याच वेळामध्ये गंगा मातेचा हात पकडला आणि सांगितलं, गंगा आता मात्र लेकराला ठार करायचं नाही. गंगेनं सांगितलं, महाराज आपल्या दोघांमध्ये असं ठरलेलं होतं, ज्या दिवशी तुम्ही माझी आज्ञा उल्लंघन कराल त्या दिवशी मी तुमच्याजवळ मात्र थांबणार नाही. आता मी चालले बरं का. त्याच वेळेला त्या शंतनू म्हणायच्या राजानं सांगितलं, तू जायचं असेल तुला जा, पण लेकरू मात्र माझ्याकडे दे. सांगितलं, हे लेकरू आणखी लहान आहे, लहान अवस्थेमध्ये आईला सोडून लेकरू मात्र राहू शकत नाही. या लेकराला मी घेऊन जाईल आणि कालांतरानं तुम्हाला असताना मी परत आणून देईल. त्याच वेळेला त्या असणाऱ्या गंगा मातेनं त्या लेकराला असणारी घेऊन गेली आणि घेऊन गेल्याच्या नंतर परत असणारं ते कालांतरानं असणारं ते लेकरू आणून दिलं. ते लेकरू आणून दिल्याच्या नंतर त्या लेकराचं जन्म झाल्याच्या नंतर जे पहिलं नाव होतं त्याचं नाव आहे देवव्रत. लक्ष करा, पहिलं नाव आहे त्याचं देवव्रत. भरपूर असणारा ताकदवर असणारा लेकराचा भाग. पुढं कालांतरानं त्याचं दुसरं असणारं नाव पडलेलं आहे, पण त्यानं ते कार्य असणारं केलेलं आहे. त्या कार्याच्या बाबतीमध्ये वर्णन असं केलेलं आहे, तोच असणारा जो भीष्म आहे ते दुसरं नाव त्याचं असणारं भीष्माचार्य नाव पडलेलं आहे.
आणि जे सुरुवातीचं नाव देवव्रत आहे, त्या देवव्रताच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला लहानाचा असताना तो देवव्रत मोठा होऊ लागला आणि मोठा होत असताना मग मात्र तो असताना तरुण वयामध्ये असताना आला. एक दिवस शंतनू म्हणायचा असणारा राजा अरण्यामध्ये असताना निघून गेला परत शिकार करण्याकरता. तिथं मत्स्यगंधा तिथं असणारी नाव चलवण्याकरता होती. तिच्या शरीराचा भरपूर दूरपर्यंत असणारा सुगंधित असणारा वास येऊ लागला. राजाच्या मनामध्ये अशी इच्छा झाली की आपण त्या मत्स्यगंधेच्या सोबत असणारा विवाह करावा. त्या मत्स्यगंधेनं सांगितलं, महाराज तुमच्यासोबत मी विवाह करण्याकरता तयार आहे, पण माझी एक अट आहे, माझ्या वडिलांची तुम्ही परवानगी अगोदर द्या. वडिलांनी जर लग्नाला परवानगी दिली तर मी लग्न करण्याकरता तयार आहे. तेवढ्याच वेळामध्ये राजा असणारा मत्स्यगंधेच्या वडिलाकडे गेला. वडिलांना सांगितलं, मी तुमच्या कन्येसोबत लग्न करण्याकरता तयार आहे. वडिलांनी सांगितलं, राजा माझी कन्या मी तुम्हाला देईल, पण माझी एक अट आहे, माझ्या मुलीच्या पोटी जे मुलं जन्माला येतील कालांतरानं राज्यगादीवर तुम्ही त्यांनाच बसवा. लक्ष करा बरं का, राजाच्या नंतर राज्यगादीवर बसण्याचा अधिकार जर कुणाला असेल, त्या राजाला कितीही पत्नी असू द्या, पण जी थोरली पत्नी आहे का नाही, तिच्या पोटी जो मुलगा जन्माला आलेला आहे राज्यगादीवर त्यालाच बसवण्याचा अधिकार आहे, दुसऱ्याला मात्र नाही. राजा निर्णय घेतला, माझा पहिला विवाह झालेला आहे, देवव्रत म्हणायचा असणारा मुलगा आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवव्रत म्हणायचा मुलगा असून सुद्धा मी जर आता विवाह केला आणि जर या मत्स्यगंधेच्या पोटी जर पुत्र संतती जन्माला आली तर नियम असा आहे, यांना राज्यगादीवर बसवता येत नाही. राजाने एक शब्द सुद्धा बोलला नाही. राजा असणारा आपल्या राज्यामध्ये निघून गेला. राज्यामध्ये निघून गेल्याच्या नंतर राजानं थोडासा अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे. राजा उदास आहे, पण स्वतःचं लग्न स्वतःला करायचं आहे असं कुणाला सांगता येईल का? आता पहा बरं का, मुलगी जरी तरुण झाली तर कुठली मुलगी आपल्या आई वडिलाला असं म्हणते का की माझं लग्न करायचंय आता, माझं लग्न तुम्ही करून टाका, असं कधी म्हणते का? उलट आई वडिलांना जर विषय काढला, बेटा आता तुझं लग्न करायचं आहे, तरी ती काय म्हणते माहिती का, मला शिकायचंय आणखी. पण स्वतःहून कधी म्हणत नाही की माझा विवाह तुम्ही करा. कुठला मुलगा कधी असा म्हटला का की माझा असणारा आई पिताजी तुम्ही माझा असणारा विवाह करून टाका? आता ती पाठीमागं पिक्चर आला होता, त्या पिक्चरमध्ये एक मुलगा म्हणत होता बाबा लगीन, तो भाग वेगळा आहे बरं का. पण कुठला मुलगा सुद्धा म्हणत नाही की माझा विवाह करा. आणि इथं स्वतः राजा आहे, राजा तरी कसा म्हणेल, पहिला आपला विवाह झालेला आहे, एक मुलगा आहे आणि माझं लग्न आता मला करायचं आहे. जिथं मुलाचा लग्नाचा आता प्रश्न आहे, मुलाचं लग्न करायचं आहे, पण राजा कसा म्हणेल की मला लग्न करायचं आहे? त्यावेळेला एक दिवस त्या देवव्रतानं आपल्या वडिलांना प्रश्न विचारला, पिताजी माझी एक विनंती आहे तुमच्या ठिकाणी, तुम्ही आताच्या कालावधीमध्ये उदास अवस्थेमध्ये जीवन जगता, अन्न पाण्याचा त्याग करता, याचं नेमकं कारण काय आहे ते मला तुम्ही कारण सांगा, तुमची इच्छा मी पूर्ण करतो. त्यावेळेला बोलत असताना शब्द त्या शंतनू राजानं कसा वापरला ते ऐका. अरे बाळा, मी जे उदास आहे याचं कारण एकमेव असं आहे, मला असं वाटतं की तू लहानाचा मोठा झालेला आहेस आणि लहानाचा मोठा होऊन तुला वडिलांचा असणारं मायेच्या बाबतीमध्ये, प्रेमाच्या बाबतीमध्ये सगळं सुख मिळत आहे, पण आईच्या बाबतीमध्ये मात्र मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट एक सांगू, तू एकच मुलगा आहेस मला, माझी एक विनंती आहे, तुला भाऊ सुद्धा आणि असंख्य असावे. असं म्हणत नाही की मला लग्न करायचंय, उलट त्याला दुसरंच बोलतो बरं का, तुला आई असावी, तुला भाऊ असावे, पण असं म्हणत नाही की मला विवाह करायचा आहे. गोष्ट त्याच्या लक्षामध्ये आली. गोष्ट लक्षामध्ये आल्याच्यानंतर सगळं मंत्रिमंडळ जमा केलं देवव्रतानं आणि सांगितलं, आपल्या राजाकरता, माझ्या वडिलांकरता, धर्म कार्याकरता एका स्त्रीची असणारी गरज आहे, राजाचा विवाह करायचा आहे, एखादी सुंदर असणारी, सौंदर्यवान असणारी कन्येचा असणारा भाग तुम्ही शोधा. शोधण्याकरता सुरुवात केली. राजानं सांगितलं त्या सैनिकांना, कुठेही शोधाशोध घेऊ नका, एक मत्स्यगंधा म्हणायची असणारी कन्या आहे, तिच्याच वडिलाकडे असणार तुम्ही जा. सैनिक गेले, सैनिकाजवळ सुद्धा तोच निरोप दिला, राजाच्या सोबत विवाह करण्याकरता माझी कन्या तयार आहे, मी देण्याकरता तयार आहे, पण माझ्या मुलीच्या पोटी जे मुलं जन्माला येतील त्यांना राज्यगादीवर बसवायला पाहिजे. आता सैनिक कसं उत्तर देतील? सैनिकांनी जाऊन काय केलं, देवव्रताला सांगितलं. देवव्रत आले, देवव्रताला सुद्धा त्या मत्स्यगंधेच्या वडिलांनी तोच प्रश्न सांगितला, पिताश्री तुमची असणारी जी कन्या आहे का नाही, माझ्या वडिलांच्या सोबत तुम्ही विवाह लावून द्या. त्या वडिलांनी सांगितलं, विवाह लावून देईल, पण माझी एक अट आहे, माझ्या कन्येच्या पोटी जे मुलं जन्माला येतील राज्यगादीवर तुम्ही त्यांनाच बसवलं पाहिजे. देवव्रतांना सांगितलं, काही हरकत नाही, तुमच्या मुलीच्या पोटी जे मुलं जन्माला येतील त्यांनाच राज्यगादीवर बसवेल, स्वतः मी बसवेल. त्यावेळेला त्या पिताजीनं सांगितलं मत्स्यगंधेच्या, तुम्ही बसवाल पण तुमचे मुलं मात्र बसू देणार नाहीत. देवव्रतांना सांगितलं, माझे मुलं म्हणजे, अहो मी बापाचं लग्न करण्याकरता, बापाची मनामधली इच्छा पूर्ण करण्याकरता मी अजन्म ब्रह्मचर्याचं व्रत धारण करील, मी इथून पुढल्या कालावधीमध्ये लग्नच करणार नाही. साधी गोष्ट आहे का? बापाचं लग्न करण्याकरता, बापाच्या मनामधली इच्छा पूर्ण करण्याकरता देवव्रतानं ब्रह्मचर्याचं असणारं व्रत त्या ठिकाणी धारण केलं. नवे नवे शंतनू राजाचं आणि मत्स्यगंधेचा असणारा विवाह लावून दिला. विवाह लावून दिल्याच्या नंतर बापाची इच्छा भीष्माचार्यांना असणारी म्हणजे देवव्रतानं पूर्ण केली. त्यावेळेला बापानं त्या देवव्रताला आशीर्वाद दिला, अरे देवव्रता, माझी मनोकामना पूर्ण करण्याकरता तू भीषण अशी प्रतिज्ञा केलीस, म्हणून तुझं नाव इथून पुढल्या कालावधीमध्ये भीष्म होईल. आणि एवढंच नाही, बापानं आशीर्वाद असा दिला, तुला ज्या वेळेला असं वाटेल की आता मला मरायचं आहे, ज्या वेळेला प्राणत्याग करायचा आहे, त्याच वेळेला असणार तुला प्राणत्याग करता येईल, इतर वेळेला मात्र नाही. आता आपण एवढे आहेत, सांगा बरं, तुमच्या हातामध्ये आहे का मी आजच मरणार किंवा मला आज मरायचं नाही, कालांतरानं मरायचं आहे, असं कोणाच्या हातामध्ये आहे? अहो, आपल्याला आमंत्रण आलं म्हणजे निघावंच लागतं. दक्षिणायनामध्ये युद्धाचा भाग, पण प्राण सोडत असताना भीष्माचार्याने दक्षिणायनामध्ये प्राण नाही सोडला, तर उत्तरायणामध्ये असताना प्राण सोडला. म्हणजे किती कौतुकाची असणारी गोष्ट.